तर शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय येण्यापूर्वीच विरोधक विधानसभा अध्यक्षांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत आहेत. काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर म्हणाल्या की विधानसभा अध्यक्ष घटनात्मक निर्णय घेण्याऐवजी राजकीय निर्णय घेऊ शकतात, पण असं जर झालं तर ते संविधान आणि लोकशाहीसाठी चांगलं नाही, अशी प्रतिक्रिया आमदार यशोमती ठाकूर यांनी दिली.
जसं सगळं म्हणतायत तसं मलाही वाटतं की जे करायला पाहिजे ते हे लोक नाही करणार, पॉलिटिकल निर्णय घेतील. हा निर्णय कॉन्स्टिट्युशनली करेक्ट असला पाहिजे, एवढीच काळजी घेतली पाहिजे आणि एवढीच आम्हाला अपेक्षा आहे. संवैधानिक पदं आहेत, संवैधानिक रित्या त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जे काही खरं आहे तेच झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. मला वाटतं की हा पॉलिटिकल निर्णय हे लोक घेतील, संवैधानिक निर्णय नाही घेणार. हा कॉन्स्टिट्युशनली प्रोसेस जे काय असेल, जे काय खरं असेल त्या हिशोबानं झालं पाहिजे, नाहीतर या लोकशाहीला खूप मोठा धक्का लागेल.